अर्धा किलो रव्याची बिना पाकाची रवा बर्फी. पाक करण्याचं टेन्शन नसल्यामुळे ही रेसिपी अगदी कुणालाही जमेल इतकी सोपी होते, कारण एक तारी दोन तारी हा पाक बऱ्याच जणांना ओळखता येत नाही, त्यामुळे यामध्ये आपण पाक अजिबात केलेला नाहीये, त्यामुळे करायला अतिशय सोपी होते. खवा वापरलेला नाही आणि कमीत कमी तुपात केलेली आहे, त्यामुळे बजेटमध्येही बसते आणि वीस ते पंचवीस मिनिटातच तयार होते. चवीला तर खूप छान आणि मस्त लागते, अगदी तोंडात टाकताच विरघळते, इतकी ती खुसखुशीत आणि मस्त होते. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करू. नमस्कार, मी उज्ज्वला. मी अर्धा किलो हा रवा घेतला, वाट्यांमध्ये भरला तर तीन वाट्या भरलेला आहे. आणि बारीक झिरो पॉईंटचा जो रवा असतो त्याला चिरोटी रवाही म्हणतात, तो घ्यायचा. जाड असेल तर मिक्सरला लावून फिरवून घ्यायचा. हा रवा मी एका बाउलमध्ये काढून घेते आणि नेहमीप्रमाणे मी सर्व साहित्याचं प्रमाण वजनी आणि वाटी दोन्हीने सांगितलेले आहे. ज्या वाट्याने रवा मोजला त्याच वाट्याने दोन वाट्या भरून साखर घेतली आणि वजन सांगायचे झाल्यास चारशे ग्रॅम, म्हणजे पाचशे ग्रॅम रव्यासाठी चारशे ग्रॅम साखर घेतलेली आहे. आता तुमच्याकडे जी वाटी असेल किंवा जे पातेलं ग्लास वगैरे असेल त्याने रवा घेतला तर त्याने साखर मोजून घ्यायची. ही साखर आता सर्वात पहिले मी बारीक करून घेते, म्हणजे पिठी साखर करून घ्यायची आपल्याला याची. साखर बारीक करून घेतली त्यामुळे रेसिपी करायला सोपी जाते. एक वाटी भरून साय आणि दूध दोन्ही मिक्स असलेलं घेतलेलं आहे, थोडंसं दूधही घेतलं त्यात आणि साय सुद्धा. ज्या वाटीने साखर आणि रवा मोजला त्याच वाटीने वाटीभर साय आणि दूध घेतलेलं आहे, साधारणतः दोनशे ग्रॅम. तर त्याच वाटीने अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे आणि जास्त घट्टही नाही घेतलेलं आहे आणि फार पतलंही नाही केलेलं आहे. आणि वजन सांगायचे झाल्यास शंभर ग्रॅम. आता यामध्ये मी पाचशे ग्रॅम रवा घेतला, चारशे ग्रॅम साखर घेतली, दोनशे ग्रॅम दूध आणि साय घेतली, शंभर ग्रॅम तूप घेतलेलं आहे. म्हणजे आता ह्याच तुपातलं थोडंसं तूप एका ताटामध्ये घालते आणि ताटाला चांगलं लावून घेते. एक जाडबुडाची कढई गॅसवर गरम करायला ठेवली, त्यामध्ये जे तूप घेतलेलं होतं त्यातलं तीन चार चमचे तूप मी कढईत घालून घेते आणि गॅस मिडियमच ठेवायचा. संपूर्ण रेसिपी आपल्याला जवळपास मिडियम गॅसवरच करायची. तूप थोडंसं गरम होऊ देऊ. तूप गरम झाले की जो तीन वाट्या रवा घेतलेला होता म्हणजे अर्धा किलो, तो तुपात घालून घ्यायचा आणि मीडियम गॅसवरती हा रवा सतत हलवत राहायचा आणि चांगला भाजून घ्यायचा. फार कलर वगैरे चेंज नाही करायचा, जाळायचा वगैरे नाहीये आणि कमी गॅसवरही भाजायचा नाहीये, कारण फार वेळ लागेल. मीडियम गॅसवरच भाजून घ्यायचा, फक्त सतत हलवत राहायचा. मीडियम गॅसवरती सतत हलवत हा रवा मी पाच मिनिटं भाजून घेतला. बरोबर पाच मिनिटं भाजायचा आणि कढई चांगली जाडबुडाची घेतलेली आहे त्यामुळे खाली लागत नाही. आता यामध्ये जे राहिलेलं तूप आहे ते संपूर्ण तूप घालायचं, फक्त अर्धा चमचा तूप जवळपास वाटीमध्ये तसंच राहू द्यायचं, कारण आपल्याला नंतर वडी करताना ते लागेल. आता ते कशासाठी लागते मी पुढे रेसिपी सांगणारच आहे. आता पुन्हा हा रवा या तुपामध्ये भाजायचा. आता मात्र आपल्याला जवळपास दहा मिनिटं हा रवा भाजून घ्यायचा आहे. सुरुवातीला पाच मिनिटं भाजला, राहिलेलं तूप घातल्यानंतर दहा मिनिटं भाजून घ्यायचा. गॅस मिडियमच ठेवायचा.
हलवण्यासाठी मी आता स्पॅच्युला घेतला, कारण कडाला लागलेला जो रवा राहतो तो निघत नाही म्हणून मध्ये मध्ये उचटणंही वापरणार आहे आणि स्पॅच्युला सुद्धा. स्पॅच्युला असेल तर नक्की अशा पद्धतीने भाजा. सुरुवातीला पाच मिनिटं भाजला, त्यानंतर राहिलेलं तूप घातल्यावर दहा मिनिटं म्हणजे टोटल पंधरा मिनिटं रवा भाजून घेतल्यामुळे अजिबात कच्चा वगैरे राहत नाही. चवीला खूप छान आणि मस्त लागतो आणि कलरही चेंज होऊ दिलेला नाहीये फार आपण, त्यामुळे वडी जी आहे ती दिसायलाही छान पांढरी दिसते. खूप छान आणि मस्त झालेला आहे. आता याने तूप सोडायला सुरुवात केलेली आहे. मुळात आपण तूप कमी घातलेलं आहे त्यामुळे जास्त तूप सोडणारच नाही. छान असा झालेला आहे. मी आता गॅस बंद करते आणि एका ताटामध्ये हा संपूर्ण रवा काढून घेते. रवा काढला की थोडाफार रवा जो लागलेला राहतो तो रुमालाने असा काढून स्वच्छ करून घ्यायची, कढई धुवायची वगैरे गरज नाही किंवा दुसरी घ्यायची नाही. यामध्ये आता जे साय आणि दूध होते एक वाटीभर घेतलेलं ते घालून घ्यायचं आणि फ्रीजमधलंही घेतलं तरीही चालतं, कारण त्याला गरमच करायचं आहे. थोडंसं पाणी घातलं त्यामध्ये म्हणजे ते वायाला जात नाही दूध लागलेलं. मिडियम गॅसवरती आता हे गरम करून घेऊ. बघा छान अशी उकळी आली आहे की यामध्ये जी पिठी साखर केलेली होती ती घालायची. आता यात आपल्याला पाक वगैरे नाही करायचा, फक्त ही पिठी साखर या दुधामध्ये विरघळून घ्यायची आहे. आता मी याला हलवून घेते आणि गॅस मात्र मिडियमच ठेवायचा आणि यामध्ये ही पिठी साखर विरघळून घेते. फक्त विरघळायची आपल्याला, एक तारी दोन तारी असा बिलकुल पाक करायचा नाही. आता साखरही आपण घेऊ शकलो असतो, पण यामध्ये पटकन विरघळत नाही साखर, बरीचशी साखर तशीच राहते, म्हणून पिठी साखर केली की ती पटकन विरघळते. फक्त एक ते दीड मिनिटामध्ये मिडियम गॅसवरती साखर पूर्णपणे विरघळते, कारण ऑलरेडी दूध थोडंसं गरम होतं आणि पिठी साखर केलेली होती त्यामुळे जास्त वेळ लागतच नाही. आणि असा फेस येतो म्हणजे छान बॅटर तयार झालेले असे समजून घ्यायचे. बिलकुल एक तार दोन तार चेक करायची गरज नाही, फक्त पिठी साखर या दुधामध्ये विरघळून घ्यायची. आता यामध्ये खवा तर घातलेला नाही, पण थोडीशी खव्यासारखी टेस्ट येण्यासाठी मी पाव वाटी मिल्क पावडर घालते. आता तुम्हाला घालायचं असल्यास घालू शकता किंवा नसेल घालायचं तर नाही घातलं तरीही चालतं. आणि जास्तीचं घालायचं असेल अर्धी वाटी वगैरे तर तेही घालू शकता. आता यामध्ये मिक्स करते. मिल्क पावडर मिक्स करत असताना त्याच्या गाठी वगैरे होऊ नये म्हणून मी पुन्हा डबल स्पॅच्युला घेते, म्हणजे त्याने छान मिक्स होतं. फक्त पंधरा ते वीस सेकंदामध्ये मिल्क पावडर मिक्स केले की लगेच यामध्ये रवा घालून घ्यायचा. आता मात्र मी गॅस कमी करून घेतला रवा घालायच्या आधी. आता हे सर्व साहित्य छान मिक्स करून शिजवून घ्यायचं आणि मी मुद्दाम व्हिडिओ स्किप न करता स्पीडनं केलेला आहे, फक्त तुम्हाला दिसून येण्यासाठी की झटपट हे बॅटर कसं घट्ट होत जातं. साखरेचा तर आपण पाक केलेलाच नाहीये, फक्त दुधामध्ये सायमध्ये पिठी साखर विरघळून घेतली आणि ती मिक्स करत असतानाच त्याला जो फेस आला एक दीड मिनिटामध्ये त्यावरूनच समजून घ्यायचं झालेलं आहे बॅटर. आता हे मिक्स करत असताना थोड्याफार रव्याच्या किंवा मिल्क पावडरच्या गाठी असतात त्याही मोडून घ्यायच्या. आता जे कढईचं तळ आहे त्याला हे बॅटर चिटकत आहे म्हणून मी पुन्हा उचटणं घेतलं, कारण तळापासून आपल्याला छान हलवून घ्यायचंय, खाली लागू वगैरे द्यायचं नाहीये.
खूप छान आणि मस्त वडी तयार होते, अगदी खुसखुशीत, तोंडात टाकताच विरघळते आणि पाकाचं तर टेन्शनच नाही. तुम्ही अशा पद्धतीने करून बघा. पिठी साखर केली की फक्त त्या दुधामध्ये सायमध्ये ती विरघळून घ्यायची आणि बजेटमध्ये होते. खवा वगैरे वापरलेला नाहीये. मिल्क पावडरही तुम्हाला वापरायची असल्यास वापरा, नाही वापरली तरीही चालते. बघा, तुमच्या समोरच हे सर्व बॅटर घट्ट झालं. मी आता विलायची पावडर घातली, अर्धा चमचा, गॅस बंद करून टाकला आणि आता हे मिक्स करते. ताट तर आपण तूप लावून तयारच ठेवलेलं आहे, लगेच त्यामध्ये हे सर्व बॅटर घालून घेते. जास्त घट्टही बॅटर करायचं नाही, कारण वडी छान थापता येणार नाही आणि पतलं तर राहतच नाहीये शक्यतो, कारण छान असं परफेक्ट बॅटर तयार होते. आता हे थापून घ्यायचं. स्पॅच्युलाला तूप लावून मी थापून घेत आहे. स्पॅच्युला नसेल तर एखादा ग्लास किंवा वाटी त्याच्या बुडाला तूप लावूनही असं थापून घेऊ शकता, म्हणजे एकसारखं करून घ्यायचं अशा पद्धतीने. वडी सेट होण्याच्या आधीच त्यावरती डेकोरेशनसाठी मी थोडीशी पिस्ता आणि भोपळ्याची बी जाडसर कुटून घेतली, ती घालून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. आणि यावरती हलकेसे असे ग्लासने थापून घ्यायचे, म्हणजे ती निघून येत नाही, त्यामध्ये दबून बसते. उचटण्याने वगैरे प्रेस करू शकता तुम्ही असे. आता याला कट करून घेऊ. अजून सेट नाही झालेली, आधीच याला कट करून घ्यायची, म्हणजे नंतर कट मारायला सोपे जाते. आता हे थंड होण्यासाठी ठेवून देऊ. वरती ठेवत असाल तर एक तास ठेवा, फ्रीजमध्ये ठेवाल तर दहा ते पंधरा मिनिटातच सेट होते. छान सेट झाली की पुन्हा जे पहिले कट मारलेले होते त्यावरती चाकूने कट मारायचे, म्हणजे वडी पटकन निघून येते. सेट झाल्यानंतर वडी कट करायला जड जाते. खूप छान आणि मस्त ही वडी तयार झालेली आहे. दिसायला तर अगदी सुंदर दिसू लागली, करायला तर सोपी आहेच, चवीलाही अगदी मस्त होते, तोंडात टाकताच विरघळते, खुसखुशीत अशी वडी तयार झालेली आहे. तुम्ही आता भाऊबीजीला करा किंवा लक्ष्मीपूजनला करा किंवा एरवीही खाण्यासाठी करू शकता. पाकाचा रवा लाडू किंवा पाकाची बर्फी जमत नसेल तर अशा पद्धतीने बिना पाकाची रवा बर्फी नक्की करून बघा. चवीला तर खूप छान आणि मस्त होतेच, करायला अतिशय सोपी आहे आणि साहित्य मी नेहमीप्रमाणे वाटी आणि वजनाने सांगितले आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट आणि प्लीज सबस्क्राईब करायलाही विसरू नका. अगदी तोंडात टाकताच विरघळते आणि तोडायला गेलं तर बघा दोन बोटाने सुद्धा तुटते, इतकी छान आणि मस्त होते आणि बजेटमध्ये सुद्धा आहे, खवा वगैरे घातलेला नाही, त्यामुळं एक वेळा नक्की ट्राय करायला काहीच हरकत नाही. भाऊबीजीला करा किंवा लक्ष्मीपूजनला करा. मग आवडली काही बिना पाकाची रवा बर्फी? आवडली असेल तर नक्कीच लाईक आणि तुमच्या जवळच्यांना शेअर करायला विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा सुद्धा.